गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? सगळेजण स्वस्त आणि मस्तच असताल असे असे आहे आणि स्वस्त आणि मस्तच राहा तुम्ही सगळेजण. आता सकाळच्या तर मला मला बेडशीट टाकायचं आहे, बेडशीट टाकून घेते. बेडशीट टाकायचं राहून गेले. आता सगळी कामं जवळजवळ होतच आली, तर आता नाश्ता करायचा आहे. सकाळची गडबड असते, पटापटा पटापटा कामं करावं लागतात सकाळी. बेडशीट टाकून घेते पहिला. हे आंघोळीला गेले तोपर्यंत मी बेडशीट टाकून घेते. हे बघा, माझं झालेलं बेडशीट टाकून. आले का महाराज? झालं एकदाची. आता मी हे बघा पोहे भिजून ठेवलेले आहेत, नाश्ता करायचा आहे. चला नाश्ता करायचा. आज मी आता करणार आहे कांदे पोहे. मध्यंतरी केले होते बटाटे पोहे, आता केले करणार आहे कांदे पोहे. आता कांदा घेते, कांदा चिरून घेते. कांदा, कढीपत्ता, कढी करायची राहिली तर कढी करते, दोन मिनिटात कढी पण करते. ताक काढलेलं होतं ते ताकाची कढी करायची आहे, कढी पण करते मी. आता पहिला नाश्ता करणार आहे. केवढं गरम व्हायला लागलंय, घामाच्या धारा.
तेल तापलं आहे. मी कां कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, शेंगादाणे ही सगळी तयारी करून घेतली. तेल तापले, आता जिरे मोहरी टाकून घेते. शेंगादाणे थोडे तळून घेते पहिल्यांदा टाकते, म्हणजे तळले जातात. कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता हे सगळं टाकून घेतलं मी. आणि आता मी हळद टाकते थोडी. आणि आता मी टाकते त्यामध्ये पोहे. मी चवीनुसार मीठ आणि साखर टाकून घेतलेले आहे. हे बघा, अशा प्रकारे माझे हे पोहे झालेले आहेत. या सगळेजण कांदे पोहे खायला. पोह्यावर मी टाकलेले आहे शेव, बारीक शेव टाकलेली आहे. आता मी करणार आहे थोड्या वेळाने कढी. कढी कशी करायची ते तुम्हाला मी दाखवते, मी कशी करते ते दाखवते. तोपर्यंत त्यांना पोहे देते. घ्या पोहे घ्या. मला पण घेते थोडे पोहे खायला. कढी कशी करते मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, हे ताक आहे, ताक घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता बेसन पीठ टाकणार आहे, मीठ साखर टाकणार आहे. हे बघा बेसन, जास्त बेसन नाही टाकायचं बेसन पीठ, त्याने काय होतं जास्त कढी अशी पीठदार होती आणि घट्ट होती जास्त, ती चांगली नाही लागत. त्यामुळे ना प्रमाणामध्येच बेसन टाकायचं आहे.
आणि चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं. त्या ह्याच्यामध्ये मीठ साखर टाकायची. मी चांगलं रवीने ना घुसळून घेते हे, म्हणजे एकजीव होतं. ते पीठ घातलेलं होतं त्याच्यामध्ये थोडं हे बघा मीठ आणि साखर टाकून घेते. साखर हे ताक आंबट किती त्यानुसार टाकायचे. माझं हे घरचंच ताक असल्यामुळे जास्त आंबट नाही आहे, त्याच्यामुळे मी चार चमचे साखर साखर टाकली. आणि हे आल्याचा तुकडा आहे ना, हा ठेचून टाकायचा त्याच्यामध्ये. आलं टाकते, मीठ साखर आलं टाकले. आता याच्यावर कोथिंबीर टाकते आणि कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालून याला हिंगाची फोडणी द्यायची असते. पोहे काढून ठेवते यातले, तर त्यावर फोडणी देते. हे बघा, मी कढी कढीसाठी ना आता वरनी फोडणी देणार आहे, त्यासाठी ठेवलेलं आहे मी हे छोटी कढई. तुम्ही तुपाची फोडणी देऊ शकता, तेलाची फोडणी देऊ शकता. मी आता तेलाची फोडणी देणार आहे. आणि ह्या फोडणीमध्ये मोहरी टाकायची नाही, जिरे टाकायचे. हे बघा, आता मी तेल गरम झाले तर जिरे टाकते. हे बघा, अशा प्रकारे कढीला वरनं फोडणी दिली आणि ही थोडी गरम करायची कढी, जरा उकळू द्यायची. झाली तयार कढी. या तर सगळेजण मग कढी खायला. आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.